कृष्णा, मला माझ्या चुका केल्याचा खूप पश्चाताप होतोय. रोज विचार करतो, काश मी त्या चुका केल्या नसत्या. काश मी माझं भूतकाळ बदलू शकलो असतो.
पार्थ, तुझा भूतकाळ तुला बांधून ठेवण्यासाठी नाही, तर तुला शिकवण्यासाठी आहे. चुका त्या दगडांसारख्या नाहीत ज्या तुला दाबून टाकतील. त्या तर आग आहेत, ज्या तू समजून घेतल्यास तुला सोन्यासारखं शुद्ध बनवतात. तुझे अश्रू व्यर्थ नाहीत, तुझं दुःख निरर्थक नाही. हे सगळं तुला नवा आकार देण्यासाठी आलंय. पश्चाताप जाळतो कारण तू वारंवार विचार करतोस, जर मी हे केलं नसतं, जर मी ते बोललो नसतो. मित्रा, हाच तुझ्या मनाचा साखळदंड आहे आणि जोपर्यंत तू त्याला पकडून ठेवशील, तू मुक्त होऊ शकणार नाहीस. भूतकाळ बदलता येत नाही, पण आज बदलता येतो आणि तुझ्या आजमधूनच तुझ्या भविष्याचा जन्म होतो. तुझ्या चुका तुझे शिक्षक आहेत. सोनं आगीत टाकलं जातं, ती चूक नाही, ती शुद्धीकरण आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक तुटणं, प्रत्येक चूक, प्रत्येक वेदना तुला अधिक खोल, अधिक मजबूत करत आहेत. जो पडतो तोच चालायला शिकतो आणि जो तुटतो तोच इतरांना जोडायला शिकतो. पश्चातापातून बाहेर पडण्याचा मार्ग सोपा आहे. स्वीकार, हो, मी चूक केली. शिक, याने मला काय शिकवलं? पुढे चल, कारण जीवन मागे पाहण्यासाठी नाही, पुढे जाण्यासाठी आहे. तुझा भूतकाळ एक बंद पुस्तक आहे. ते वाच, शिक आणि मग शेल्फवर ठेवून दे. विसरू नकोस, तुझ्या हातात नवं पुस्तक आहे, ज्याचं प्रत्येक पान रिकामं आहे. पार्थ, तुझ्या चुका तुला ओळख देत नाहीत. तुझे निर्णय, तुझे कर्म आणि तुझा विश्वास हेच तुला ओळख देतात. मी नेहमी तुझ्या सोबत आहे. तुझा भूतकाळ तुझी साखळी नाही, तुझं भविष्य तुझी वाट बघतंय. आता पश्चाताप सोड आणि माझ्यासोबत प्रकाशाकडे चल. पार्थ, आता तू एकटा नाहीस. तुझी प्रत्येक चूक, प्रत्येक अश्रू, प्रत्येक भीती सगळं मी पाहिलं आहे. आणि आजपासून तू जाणून घे, कृष्णा तुझं साथ कधीच सोडणार नाही. जर तुझ्या हृदयाने ही गोष्ट जाणवली असेल तर कमेंटमध्ये लिही, कृष्णा माझ्या सोबत आहे. तुझे शब्द तुझी नवी सुरुवात.